नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विखे विरुद्ध लंके अशी थेट लढत होणार आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके जनसंवाद यात्रेतून मतदारसंघ पिंजून काढत आहे, तर भाजपाचे उमेदवार विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांनीही महायुतीची मोट बांधून संपर्क सुरू केला आहे. या निवडणुकीत नगर दक्षिणेतील एम I D सीचा मुद्दा चांगला चर्चेत आला आहे. युवकांना रोजगार मिळण्यासाठी प्रत्येक तालुक्यात एम I D C उभारणार असल्याची ग्वाही निलेश लंके देत आहे, परंतु हाच मुद्दा त्यांच्यासाठी अडचणीचा ठरत आहे. निलेश लंके यांच्या मतदारसंघात असलेल्या सुपा एम I D सीतील कथित दहशतीचा मुद्दा भाजपाने समोर आणून लंके यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. या उलट महायुती सरकारच्या माध्यमातून नगरजवळ वडगाव गुप्ता, श्रीगोंदा तालुक्यात बेलवंडी येथे एम I D C मंजूर करण्यात विखेंना यश आलंय. खासदार सुजय विखे पाटील यांनी विरोधकांवर वैयक्तिक टीका टाळून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने दहा वर्षात केलेली कामे ठळकपणे मांडण्यास सुरुवात केली आहे. उद्योगधंद्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हजारो रुपयाचा निधी मिळवत गावागावातील रस्ते, महामार्ग अशी दळणवळणाची साधने उभी केली. एन एच I तर्फे चार हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पन्नास कोटी रुपयाचा निधी मिळवत जिल्ह्यात सुसज्ज, जलद अशा रस्त्यांची निर्मिती केली. चौदाशे चोपन्न कोटी रुपयाचा निधी मिळवत सहा राष्ट्रीय महामार्गाचा विकास केला. तर गावागावात वाहतुकीच्या सुविधा पोहोचाव्यात यासाठी एकशे छत्तीस पॉईंट तेरा कोटी रुपयाचा निधी मिळवत एकोणतीस गावात रस्त्याचे जाळे उभे केले. दळणवळणाची साधने वाढल्याने उद्योगासाठी अहमदनगर हे मुंबई, पुणे, नाशिक आणि इतर जिल्ह्यासाठी मध्यवर्ती ठिकाण झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे जिल्ह्यात येणार असून स्थानिकांचा रोजगाराचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचं देखील ते सांगतात. दुसरीकडे विखेंना लंके समर्थकांकडून मिळणाऱ्या धमक्या, सुपा एम I D C अशा मुद्द्यावरून लंकेंची कोंडी होते की काय असे चित्र निर्माण झाले आहे. लंके यांना उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचाराच्या महत्त्वपूर्ण टप्प्यात वेगळे मुद्दे आणि विकासाचे ठोस विजन मांडावे लागेल. याशिवाय महाविकास आघाडीची एकत्रित ताकद उभी करण्याचं आव्हानही लंके यांना पेलावं लागेल.